Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण हिरव्या मटारच्या पुऱ्या बनवणार आहोत. आता मटारचा सीझन चालू आहे, त्याच्यामुळे बाजारामध्ये आपल्याला सर्वत्र हिरवे मटार बघायला मिळतात आणि ताज्या हिरव्या मटारच्या पुऱ्या खूप छान टेस्टी खुसखुशीत लागतात अगदी. तर चला तर मग बघूया आपण ह्या पुऱ्या कशा बनवायच्या आहेत ते. पण त्याच्या अगोदर Royal Chef Sujata ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहायला विसरू नका. चला तर मग बघूया आपण मटारच्या पुऱ्या कशा बनवायच्या आहेत ते. वाव, हे बघा आपल्या ह्या मटरच्या पुऱ्या इतक्या सुंदर टेस्टी झालेल्या आहेत, अगदी खुसखुशीत झालेल्या आहेत. आता मटारचा सीझन आहे तर बनवून बघा, बनवायला पण अगदी सोप्या आहेत. चला तर मग बघूया आपण मटारच्या पुऱ्या कशा बनवायच्या आहेत ते. आता मटारचा सीझन चालू झाला आहे. बाजारामध्ये आपल्याला अगदी खूप छान हिरवेगार ताजे मटार मिळतात. त्याच्यासाठी आपण मटारच्या पुऱ्या बनवणार आहोत. मटारच्या पुऱ्या बनवण्यासाठी 1 कप मी हा मटार आहे, हा मी चांगला वाफवून घेतलेला आहे. त्याच्यानंतर 2 हिरव्या मिरच्या घेतल्यात, 1 इंच आल्याचा तुकडा, 4 लसूण घेतले आहेत. आधी आपण पुरीचं स्टफिंग बनवून घेणार आहोत. मिक्सरच्या जारमध्ये आपण घेतलं आहे, पाणी अजिबात वापरायचं नाही आहे. हे आपण ग्राइंड करून घेऊया. हे आपण ग्राइंड करून घेतलं आहे. आता बाउलमध्ये काढून घेऊया. स्टफिंग बनवण्यासाठी पॅनमध्ये 1 टेबलस्पून तेल घेतलं आहे. तेल गरम झालं आहे. पाव टीस्पून हिंग घालायचं आहे. नंतर आपण हे जे वाटून घेतलेलं आहे मटारचं ह्याचं मिश्रण ते घालायचं आहे आणि हे मस्तपैकी आपण तेलामध्ये अगदी छान खमंग असं हे भाजून घ्यायचं आहे. आवरणासाठी पीठ मळून घेऊया. अर्धा कप मी गव्हाचं पीठ घेतलं आहे, अर्धा कप मैदा घेतलेला आहे. चवीप्रमाणे आपण मीठ घालायचं आहे. पिठामध्ये आता मोहन घालायचं आहे 1 टेबलस्पून. एक तेल गरम करायला ठेवलं आहे. 1 टेबलस्पून तेल घातलं आहे गरम. थोडीशी मी हळद घातली आहे, त्याच्याने छान कलर येईल. मिक्स करून घेऊया. आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं आधी पाणी घालूया आणि आपण घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे. आपण घट्ट पीठ मळून घेतलं आहे. 10 ते 15 मिनटं झाकून ठेवूया. आता ह्याच्यामध्ये आपण पाव टीस्पून हळद, अर्धा टीस्पून गरम मसाला, 1 टीस्पून लाल मिरची पावडर आणि मीठ चवीने घालणार आहोत. हे सर्व मिक्स करून घेऊया. मटारची पुरी बनवण्यासाठी एक गोळा घेतला आहे. आता हा पुरीसारखा लाटून घेऊया. आपण अशा छोट्या छोट्या पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. आता त्याच्यावरती एक एक चमचा आपण ते सारण भरायचं आहे. एक एक चमचा आपण सारण ठेवलं आहे, एक एक टेबलस्पून. त्याच्यानंतर आपण हे असं त्याला मोदकाचा आकार द्यायचा आहे आणि हे प्रेस करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. हे बघू शकता. आणि थोडंसं लाटायचं आहे. हे बघा, आपण ह्या हलक्या हाताने, फार मोठ्या लाटलेल्या नाही आहेत, छोट्याशाच लाटलेल्या आहेत. आता ह्या तळून घेऊया. कढईमध्ये तेल तापलेलं आहे.
पुरी सोडलेली आहे आणि छान अशी खमंग अशी आपण ही तळून घेऊया. हे बघा, वाव, किती सुंदर झाले आहेत बघा आपल्या पुऱ्या. अशा पद्धतीने आपण सर्व पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. आपली पुरी तळून झालेली आहे, काढून घेऊया. दुसरी पुरी पण सोडलेली आहे तळायला. वाव, हे बघा आपल्या या मटरच्या पुऱ्या सगळ्या तळून तयार झालेल्या आहेत आणि हे आता आपण सर्व करू शकतो. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.